स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकतात. त्यामुळे मालिकेतील twist अँड टर्न्स प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतात. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर tu hi re majha mitwa या मालिकेने प्रेक्षकांचं मन पूर्णपणे जिंकलंय. मालिकेत अखेर अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालंय. प्रेक्षक ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर मालिकेत दाखवण्यात आला. त्यामुळे मालिकेविषयीचं प्रेक्षकांचं प्रेम आणखी वाढताना दिसत आहे. TRPच्या शर्यतीत देखील ही मालिका चांगलाच टप्पा गाठताना दिसते. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक नवीन प्रोमो शेअर केलाय. त्यामध्ये अर्णव आणि ईश्वरीचे गोड क्षण दाखवलेत. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की घरात पूजा सुरू असते आणि त्या दरम्यान अर्णवचा हात भाजतो. अर्णवला दुखापत झाल्याचं पाहून ईश्वरी खूप चिंतेत पडते. ती त्याला रूममध्ये घेऊन जाऊन त्याच्या जखमेवर मलम लावते. हे पाहून अर्णव खूप खुश होतो. या दरम्यान तो ईश्वरीसोबत मस्करीही करतो. ईश्वरी जखमेवर फुंकर मारत असते तेव्हा तिला अर्णव म्हणतो, तू ड्रॅगनसारखी आग ओकत आहेस असं वाटतंय. यावर ईश्वरी रागाने त्याच्याकडे पाहत म्हणते, जोक्स कसले करताय, एवढं लागलंय आणि तुम्हाला त्याची काही काळजी नाही, नको त्या गोष्टी बोलताय फक्त. त्यावर अर्णव म्हणतो, तू जे करतेस आणि जे बोलतेस ते अजिबात जुळत नाही, जखमेकडे लक्ष दे, खूप दुखतंय, जखम लवकर भरली पाहिजे. अशा प्रकारे लग्नानंतरचं त्यांचं सुंदर बॉन्डिंग या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. पण पुढे ईश्वरी हे लग्न मनापासून स्वीकारेल का आणि तिचा राग शांत करण्यासाठी अर्णव अजून काय काय करणार हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला ईश्वरी आणि अर्णवची जोडी किती आवडते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.